नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमच्या दाभोळे या गावामध्ये असलेल्या प्रॉपर्टी संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे, जी संपूर्ण Highway Touch आहे. नागपूर हायवे आपण त्याला बोलतो, रत्नागिरी कोल्हापूर हायवे जो आहे त्या हायवेला टच आपली ही प्रॉपर्टी आहे. फोर लेन हायवेला टच अशी ही आपली प्रॉपर्टी आहे. टोटल प्रॉपर्टी साडे अकरा एकरची टोटल प्रॉपर्टी आहे. मेन हायवेपासून असं स्टेप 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 वाईज थोडी वरती चढते आणि वरती पूर्ण असा टेबल Plot आहे आणि तिथनं परत स्लाइटली खालती उतरणारी आपली अशी ही प्रॉपर्टी आहे. टोटल साडे अकरा एकरची प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये हायवेच्या जवळ आहे, तर त्यामुळे तुम्हाला मला काय सांगायची गरज नाही की तुम्हाला काय डेव्हलपमेंट करायचं आहे. प्रॉपर कमर्शियल डेव्हलपमेंट करू शकतो, रिसॉर्ट करू शकतो, है ना, वरचं अजून प्लॉटिंग पण करू शकतो, है ना, बंगलो प्रोजेक्ट्स करू शकतो, खालती छोटे छोटे हट्स डेव्हलप करू शकतो. अशी ही प्रॉपर्टी आहे. प्लांटेशन करू शकतो. सगळ्या काही गोष्टी तुम्हाला इथे करता येऊ शकेल अशी ही प्रॉपर्टी आहे. टोटल साडे अकरा एकरची प्रॉपर्टी आहे. मस्त मातीचा Plot आहे. टप्प्याटप्प्यामध्ये अशी वरती चढते आणि वरती पूर्ण असं टेबल Plot आहे आणि खालती तिकडनं पण पुन्हा थोडं थोडं हळूहळू थोडंसं खालती उतरणारी आपली ही प्रॉपर्टी आहे. सुंदर अशी प्रॉपर्टी, एकदम रिझनेबल रेटमध्ये ही प्रॉपर्टी आम्ही आपल्याला देतो आहे. हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, या प्रॉपर्टी संपूर्ण डिटेल्स घ्या, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही प्रॉपर्टी व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घ्या.
Main Kolhapur Ratnagiri highway touch आपली ही प्रॉपर्टी आहे. रत्नागिरीतनं कोल्हापूरला जो रोड जातो या रोडला टच अशी ही प्रॉपर्टी आहे. साडे अकरा एकरची दाभोळे या गावामध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. खूप सुंदर मोठाच्या मोठा फ्रंटेज आहे या प्रॉपर्टीला आपल्या या. आणि फोर लेन हायवे होतो, जो नागपूर हायवे होतो, त्या रोडला टच अशी ही प्रॉपर्टी आहे. टोटल साडे अकरा एकरची आपली प्रॉपर्टी आहे. दाभोळे या गावामध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. कोल्हापूर फक्त शंभर किलोमीटर अंतरावरती आहे आपल्या इथनं आणि रत्नागिरी आपल्या इथनं साधारण चव्वेचाळीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि Sakharpa जे मोठं गाव आहे ते साधारण चार किलोमीटर अंतरावरती या प्रॉपर्टीपासून आहे. इथे सुंदर प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट पण करू शकता. एवढा रिझनेबल रेटमध्ये आम्ही ही प्रॉपर्टी आपल्याला देतो आहे. मस्त अमेझिंग व्ह्यू असलेली प्रॉपर्टी आहे. टप्प्याटप्प्यामध्ये वरती चढते आणि वरती पूर्ण टेबल Plot आहे. खूप वरती चढणं नाही आहे, टप्प्याटप्प्यामध्ये थोडंसं वरती चढतो आपण आणि वरती पुन्हा टेबल Plot आणि टेबल प्लॉटवरनं पुन्हा स्लाइटली थोडंसं खालती उतरणारी आपली ही प्रॉपर्टी आहे. या व्हिडिओमध्ये सगळे डिटेल्स घ्या, बघा कशी प्रॉपर्टी आहे. साडे अकरा एकरची आपली प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये प्लांटेशन्स करू शकतो आपण, रिसॉर्ट करू शकतो. अशा टप्प्याटप्प्यामध्ये आपण छोटे छोटे कॉटेजेस डेव्हलप करून पण रेंटनी देऊ शकतो किंवा तुम्हाला ॲग्रो बिझनेसमध्ये काही करायचं असेल ॲक्टिव्हिटी, Highway Touch तुम्हाला कुठल्या ॲग्रो बिझनेसमध्ये कुठलं काय ॲक्टिव्हिटीज करायची असेल तरी तुम्ही इथे करू शकणारा हा प्रॉपर्टी आहे. इथे मग त्या सगळ्या स्टेप्सवरनं आपल्याला हायवे दिसतो आणि अमेझिंग समोरचा व्ह्यू दिसतो. पावसाळी आणि ह्यांना, अ, थंडीतनं धुक्याचं वातावरण, खूप सुंदर असं वातावरण आपल्याला इथे बघायला मिळतं. आणि इथनं आपला हा Plot, टेबल Plot सुरू होऊन जातो. पूर्ण प्लेन टेबल Plot आपला इथनं सुरू होऊन जातो. हा बघितलं की असं संपूर्ण मोठा टेबल Plot आहे. साधारण पाच ते सहा एकरच्या आसपास आपल्याला हा टेबल Plot वरच्या साईडला मिळणार आहे. इथे, इथे तुम्ही तुमचे, अ, प्लॉटिंग, अ, करू शकता, रिसॉर्ट्स करू शकता, छोटे छोटे कॉटेजेस करू शकता. कसंही डेव्हलपमेंट तुम्हाला करायचं तुम्ही इथे करू शकता तुमच्या प्लॅनिंगप्रमाणे, किंवा ॲग्रो बिझनेस कुठला मोठा तुम्हाला करायचा असेल तरी करू शकता. कारण साडे अकरा एकरची ही प्रॉपर्टी आहे, मेन हायवे टच आपली ही प्रॉपर्टी आहे. तर अशा प्रॉपर्टीला मिस करू नका. रोडच्या पलीकडे गेल्यावरती पण भरपूर पाणी आहे, नदी आहे एक मोठी, तिथे भरपूर पाणी पण अवेलेबल आहे. आणि आपण इथे कुठेही आपल्या प्लॉटमध्ये बोरवेल किंवा विहीर मारला तर आपल्याला पाणी लागू शकेल अशी ही प्रॉपर्टी आहे. आपण बघताय की टॉपवरती पूर्ण टेबल Plot आहे आपला. हा सुंदर व्ह्यू असलेली पण प्रॉपर्टी आहे. छोटे कॉटेजेस, बंगलोज, विलास असं काही डेव्हलपमेंट करू शकतो आपण इथे, अशी ही प्रॉपर्टी आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला मिस करू नका. अशी सुंदर प्रॉपर्टी लवकरात लवकर व्हिजिट करा, ही प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि ही लवकरात लवकर प्रॉपर्टी विकत घ्या. एकच फॅमिली आहे ज्यामध्ये फक्त सहा नावं या प्रॉपर्टीच्या मध्ये आहे.
हायवेला टच अशी ही प्रॉपर्टी आहे. खूप सुंदर व्हिडिओ तुम्ही बघताय की प्रॉपर्टी अमेझिंग आहे. मातीचा Plot आहे, खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप केले तर अजून अमेझिंग होऊ शकणार आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये. तुम्ही गेस करा या प्रॉपर्टीची किंमत काय असू शकेल. Highway Touch Property फक्त आणि फक्त सोळा लाख रुपये एकरमध्ये देतोय, त्यामध्ये पण स्लाइटली निगोशिएबल आपल्यासाठी होणार आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून विकत घ्या. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक व शेअर करा. आणि आमच्या Konkan Property Expoच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करून घ्या व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.